पोलिसांकडून अटक होताच पुष्पा स्टाईल झुकेगा नहीं साला अशी ॲक्शन करत बॉसला पुन्हा अटक असं म्हणणारा व्हिडिओतला व्यक्ती आहे Ranjit Kasale. बीडमधील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक Ranjit Kasale, ज्यानं धनंजय मुंडेंवरती, वाल्मिक कराडवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले, त्याला पुन्हा एकदा मध्यरात्री गुजरात पोलिसांनी लातूरमधून अटक केली. कासलेची ही अटक त्याच्या नव्या कारनाम्यामुळे झाली. झालं असं की गुजरातमधील जबरी घरफोडीतील आरोपींना मदत केल्याच्या संशयावरून कासलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरत आणि आजूबाजूच्या परिसरात जबरी घरफोड्या आणि चोऱ्या करणाऱ्या आरोपींकडून रणजित कासलेची माहिती पोलिसांना मिळाली. या आरोपींनी गुजरात पोलिसांना सांगितलं की रणजित कासलेनं आपल्याला मदत आणि इतर सहकार्य केलं. यानंतर पोलिसांची तपासाची चक्र फिरवली, कासलेचा माग काढला आणि अखेर तो लातूरमध्ये असल्याचा ठाव ठिकाणा लागला. गुजरात पोलिसांनी 2 दिवसांपासून कासलेच्या अटकेसाठी शोध मोहीम केली होती. अखेर लातूर पोलीस आणि गुजरात पोलिसांच्या एकत्रित मोहिमेला यश आलं आणि मध्यरात्री कासलेला ताब्यात घेण्यात आलं. यानंतर लातूर पोलिसांनी गुजरात पोलिसांकडे त्याचा ताबा दिला. रणजित कासलेवरती आतापर्यंत 7 गुन्हे दाखल झाले आहेत.